नमस्कार मित्रांनो, धीरा करंट अफेअर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण प्रयोग कसा ओळखायचा हे पाहणार आहोत. तर पहिलं आपण पाहणार आहोत की प्रयोग आणि प्रयोगाची व्याख्या काय आहे. तर प्रयोगाची व्याख्या अशी आहे की कर्ता कर्म क्रियापदाच्या परस्पर संबंधास प्रयोग म्हणतात. काय? कर्ता कर्म क्रियापदाच्या परस्पर संबंधास प्रयोग म्हणतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो मी, पोपट पेरू खातो. काय? पोपट पेरू खातो. तर यात पोपट हा कर्ता आहे, पेरू हे कर्म आहे आणि खातो हे क्रियापद आहे. तर या तिन्हींचा परस्पर संबंध काय? या तिन्हींचा परस्पर संबंध याला प्रयोग म्हणतात. याला प्रयोग म्हणतात. आता ज्यांना प्रश्न पडला असेल <clears throat> की कर्ता कसा ओळखायचा, कर्म कसं ओळखायचे, क्रियापद कसे ओळखायचे, क्रियापद काय सर्वांना माहितीच असते, तर ते आपण पुढे पाहणार आहोत. कर्ता कर्म कसे ओळखायचे. तर प्रयोगाचे एकूण प्रकार किती असा प्रश्न तुम्हाला परीक्षेत पडू शकतो. तर प्रयोगाचे एकूण प्रकार किती आहेत? एकूण प्रकार आहेत तीन. पहिला प्रकार आहे कर्तरी प्रयोग, दुसरा प्रकार आहे कर्मणी प्रयोग आणि तिसरा प्रकार आहे भावी प्रयोग. आता आपण यातील पहिला प्रकार पाहणार आहोत, कर्तरी प्रयोग. तर हा प्रयोग ओळखायचा कसा? तर लक्षात ठेवा, या प्रयोगातील कर्ता हा प्रथमांत असतो. कर्ता हा प्रथमांत असतो. जे क्रियापद आहे, क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुष याप्रमाणे बदलत असते. आणि कर्म आहे, जे वाक्यातील कर्म आहे, तर कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांत असते. लक्षात ठेवा परत एकदा, कर्ता हा प्रथमांत असतो आणि कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांत. हे तुम्हाला परीक्षेत ओळखायचं कसा या स्वरूपात सुद्धा येऊ शकते. त्यात तुम्हाला देऊ शकतात की कर्ता प्रथमांत असतो का द्वितीयांत असतो, किंवा कर्म प्रथमांत असते का द्वितीयांत असते. तर हे पूर्ण लक्षात ठेवा, नाहीतर तुमचा परत परीक्षेला गोंधळ होऊ शकतो. तर आता आपण कर्तरी प्रयोगाची काही उदाहरणे पाहणार आहोत. तर पहिले उदाहरण आहे की पोपट पेरू खातो. दुसरे उदाहरण आहे शिक्षक मुलांना शिकवतात. आता लक्षात ठेवा, पहिल्यांदा मी तुम्हाला शिकवतो की कर्ता ओळखायचा कसा.
तर कर्ता ओळखण्यासाठी क्रियापद जे आहे वाक्याचे, क्रियापदाला कोणने प्रश्न विचारायचा? काय कोणने प्रश्न विचारायचा? म्हणजेच पोपट पेरू खातो या वाक्यात काय आहे? क्रियापद काय आहे? पोपट पेरू खातो यात खातो हे क्रियापद आहे. पोपट पेरू खातो या वाक्यात खातो हे क्रियापद आहे. तर खातोला प्रश्न काय विचारायचा? खाणारा कोण? खाणारा कोण म्हणजे जे क्रियापद आहे त्याला नारा लावायचा, नारा प्रत्यय लावायचा. खाणारा, नारा किंवा नारी, जसं लिंग असेल त्यानुसार. तर खा खाणारा कोण? खाणारा कोण आहे वाक्यात? तर पोपट. मग हा आला कर्ता. आता आपण पाहूयात की क्रियापद कसे ओळखायचे, सॉरी क्रियापद नाही, कर्म कसे ओळखायचे. तर कर्म ओळखण्यासाठी क्रियापदाला काय नाही प्रश्न विचारायचा, काय नाही प्रश्न विचारायचा. आता वरील वाक्यात खाणारा खाणारा सॉरी खाणारा नाही, काय खातो विचारायचा. आता काय काय खातो? पोपट काय खातो? तर पोपट काय खातो? पेरू खातो. मग पेरू हे काय झाले? कर्म. आता हे तुम्ही कर्म ओळखले, कर्ता ओळखला. आता यानंतरचा पुढचा मेन प्रश्न आपण परत येऊ की हा कर्तरी प्रयोग आहे कसा ओळखायचा. तर कर्तरी प्रयोगात आपण पाहिले आहेत की कर्ता कसा असतो? प्रथमांत. आणि कर्म कसे असते? प्रथमांत किंवा द्वितीयांत. तर पोपट पेरू खातो या वाक्यात पोपट हा कसा आहे? प्रथमांत. आता प्रथमांत म्हणजे काय? तर प्रथमांत म्हणजे त्या वाक् त्याला प्रत्यय नसतो, कोणताच प्रत्यय नसतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा हा पोपट आहे, तर ह्या पोपटाला पोपटला प्रत्यय नाही. प्रत्यय म्हणजे काय की पोपटाला हा ला हा काय झाला? प्रत्यय झाला. ज्यावेळेस वाक्यात प्रत्यय नसतो त्यावेळेस सॉरी ज्यावेळेस शब्दाला प्रत्यय नसतो त्यावेळेस ते प्रथमांत असतो. म्हणजे पोपट हा काय झाला? प्रथमांत आहे. कर्म कसे आपले? पेरू. आता हे पेरू बघू आपण. तर आता हे पेरूबद्दल बघू. पेरूला प्रत्यय आहे का? नाही. जर पेरूला प्रत्यय लागला पेरूचं का होईल? पेरूला. त्यामुळं पेरू पण कर्म पण कसे आपलं प्रथम आहे, प्रथमांत आहे. म्हणजे आपल्याला द्वितीयांतसुद्धा चालू शकते, फक्त आपल्याला प्रथमांत बघायचे, प्रथमांत किंवा द्वितीयांत बघायचे कर्म. तर आता यानुसार आपले कर्ता पण प्रथमांत आहे, कर्म पण प्रथमांत आहे. मग यानुसार आपला कोणता आला प्रयोग? कर्तरी प्रयोग आला. हा कोणता आला? कर्तरी प्रयोग. सेम दुसरे उदाहरण आपण पाहू आता. तुम्हाला कर्ता कर्म कसे ओळखायचे शिकवले आहे. आता दुसऱ्या वाक्यात शिक्षक हा काय आहे? कर्ता आहे. मुलांना काय आहे? कर्म आहे. आणि क्रियापद काय आहे? शिकवतात. शिकवतात हे क्रियापद आहे. आता या वाक्यात कर्ता कसा आपला? प्रथमांत, कारण की त्याला प्रत्यय नाही. कर्म कसे आहे? द्वितीयांत, कारण यास द्वितीयांचा प्रत्यय आहे. मग हा कर्तम क्री कर्तरी प्रयोग आहे, हे कसं ठरवलं आपण? तर कर्म हे पहिले बघायचे प्रथमांत आहे. कर्तरी प्रयोगात लक्षात ठेवा, सॉरी कर्ता हा बघायचा प्रथमांत आहे. ज्या वाक्यात तुम्हाला कर्ता प्रथमांत दिसेल तो प्रयोग कर्तरीच असतो. कोणता असतो? कर्तरीच असतो. आणि कर्म चेक करायचे, कर्माला द्वितीयांतच पाहिजे, द्वितीयांतच. यानुसार हे वाक्यसुद्धा काय आहे? कर्तरी प्रयोग. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढील टॉपिक कोणत्या विषयावर आणायचा हे कमेंटमध्ये टाका.